नमस्कार शेतकरी बांधवांची आता शेतीची कामे आटोपून सध्या शेतकरी बांधवांना एकच आशा आहे की मान्सून कधी येणार आहे. तर Panjabarao Dakh साहेब यांनी मान्सूनविषयी अंदाज आपला जाहीर केलेला आहे आणि हा अंदाज खरोखरच शेतकरी बांधवांसाठी आनंदाचा आहे. त्यांनी सांगितलं आहे की अरबी समुद्रामध्ये पोषक वातावरण तयार झालेलं आहे. तर येत्या 19-20 तारखेला अंदमान आणि निकोबारमध्ये मान्सून दाखल होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर त्यानंतर 22 ते 23 दिवसाच्या नंतर ते आपल्या केरळमध्ये येतं आणि त्यानंतर काही दिवसातच म्हणजे 2-4 दिवसामध्येच आपल्या महाराष्ट्रामध्ये येतो. तर हा अंदाज आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची कामे लागावे व आपल्या शेतीची कामे पूर्ण करावी. हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांसाठी खरंच खूप सुखाचा आहे आणि चांगलासुद्धा आहे, अशी माहिती Panjabarao Dakh साहेब यांनी दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.